Good morning. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. चला घ्या स्वामींचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओके, समोरून दर्शन देतो तुला, थांब. हे चरण पादुकांचं दर्शन घ्या. आणि हे आपले महाराज. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. महाराजांचा मंत्र बघा. निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य अगदी मतलब पॉझिटिव्ह वाईब्स देऊन जाते. Thank you नाही, माझं तेच काम आहे. सकाळी सकाळी मी सुद्धा दर्शन करतो आणि 10 मिनिटाचा लाईव्ह घेऊन तुम्हा सगळ्यांना सुद्धा दर्शन घडवून आणतो. ज्यांच्या नशिबात असेल त्यांना दर्शन मिळते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय जय स्वामी समर्थ. रोज सकाळी मी या टाईमला 10 मिनटं लाईव्ह घेत असतो महाराजांसोबत आणि नंतर माझा दिवस स्टार्ट होतो. आता जे रोज बघत असतील त्यांना माहिती आहे, मी रोज 8:15 8:14ला स्वामींचं दर्शन घेऊनच दिवस स्टार्ट करतो. 10 मिनटं का होईना लाईव्ह करतो मी 10 मिनटं सकाळी, जेणेकरून माझ्यासोबत तुम्हा सर्वांना सुद्धा दर्शन घडायला पाहिजे.
सगळ्यांनी चांगले काम करा, सगळे आपले कामं नीट होतील. आणि ज्यांचे कोणाचे काही प्रश्न असतील किंवा काही टेन्शन्स वगैरे असतील तर आपण स्वामींजवळ सांगू शकता. नक्कीच त्याचा तुम्हाला अनुभव येईल. 24 घंट्याच्या आतच अनुभव येतो स्वामीचा. आता जे खरे भक्त आहेत, ज्यांना माहिती आहे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण जे विश्वास करत नाहीत किंवा आत्ता त्यांनी फर्स्ट टाइम बघितलं स्वामींना, ते आपले प्रश्न स्वामींकडे कधीतरी मांडून बघा. नक्कीच तुम्हाला त्याच्यामधून 24 घंट्याच्या आत किंवा त्याच्या आत सुद्धा तुम्हाला ते उत्तर नक्कीच मिळते. कोणाचे काही प्रश्न असतील, काही टेन्शन्स असतील तर सर्व स्वामींकडे तुम्ही सांगू शकता. स्वामी नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये अनुभव देतीलच आणि तुम्ही सुद्धा सगळेजण त्याच्यामध्ये विश्वास करू शकता. माझ्यासाठी जे महाराजांनी जे केलंय ते जवाब आहे, लाजवाब आहे. हा बरोबर आहे ना. आता जे स्वामींवर विश्वास करतात त्यांना त्याचं म्हणजे सांगण्याची आवश्यकता नाही, कारण की 24 घंट्याच्या आतच प्रचिती मिळते आपल्याला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जय जय Swami Samarth. Thank you so much सब जो भी लोग हमारे लाइव में आ चुके हैं. अभी तक मैं मराठी में बात कर रहा था, अभी पता नहीं कोई हिंदी में भी रहेगा तो उनके लिए हिंदी में बात कर सकता हूँ मैं. तो ये हमारे श्री स्वामी समर्थ महाराज है. तो आपके जो भी कोई मतलब टेंशन्स और कोई मुझे सवाल ऐसा कुछ रहेगा तो आप स्वामी के चरण में आके बात कर सकते हैं. आपको उसमें ये आएगा, मतलब एक अनुभव आएगा. अभी हिंदी में पता नहीं ज़्यादा, मुझे हिंदी आता नहीं क्लियर, लेकिन मैं बताने की कोशिश कर रहा हूँ, भावना आप समझिए, ठीक है. तो जो भी स्वामी के पास आता है उनको कोई बताने की ज़रूरत नहीं पड़ता, सब सवाल अपने आप सुलझते जाते हैं, सब टेंशन ख़त्म होते जाते हैं. तनुजा दामकर line done, like done number 4. Okay, thank you so much Tanuja ji. आपने अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को एक बार सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जे पण आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहेत सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रोज आपण या टाईमला लाईव्ह घेत असतो, जेणेकरून माझ्यासोबत सर्वांना सुद्धा दर्शन घडायला पाहिजे. 10 मिनिटाचाच लाईव्ह असतो, जास्त नसतो आपला मोठा लाईव्ह. पण कसं आहे, एकदा आपण लाईव्ह केला तर त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे दिवस एकदम चांगला जातो. असं हे सांगण्याची काही गरज नाही, पण तरीसुद्धा मी सांगतो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ सगळ्यांनाच. स्वामींचं दर्शन घेऊन घ्या. 10 मिनिटाचा लाईव्ह करतो आपण, जास्त नाही करत इथे. इथे नाही हो, ते याच्यामध्ये होते, मठामध्ये वगैरे होते. इथे मंदिरामध्ये वगैरे नाही, पारायण तिकडे मठामध्ये होते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गुरुवारी वगैरे जात असतो आपण मठामध्ये सुद्धा, इथे पारायण वगैरे सर्वच राहते. श्री स्वामी समर्थ. इथे असतात ना पंडितजी असतात ना, सकाळी सकाळी येतात ते. ज्यांच्या मनात असले ते इथं पण करून येऊ करतात म्हणा येऊन, असं काही नाही. आपल्या मनात असलं तर आपण सुद्धा करू शकतो इथून पारायण, असं काही नाही. इथे तर नाही वाटत मला, मठामध्ये वगैरे आहे तिकडे. बाहेर जाऊन बोलूया थोडंसं. Thank you so much live आल्याबद्दल सगळ्यांचं आभार आहे. निशंक होय रे म्हणा, निर्भय रे होय म्हणा, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. नक्कीच हा मंत्र ध्यानात राहतो सर्वांच्याच. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आवाज येतोय का माझा? आता आज माईक नाही आणलेला. हाय भाई जी, सपोर्ट कीजिए. ओके साधना प्रजापति जी, आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और किसी भी वीडियो पे आप एक कमेंट कर दीजिए, तो आपका चैनल को भी हम सपोर्ट करेंगे.
ज़रूर आपको सपोर्ट करेंगे। Thank you so much like करने के लिए। श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। जी साधना जी, आपके चैनल को भी हम सब्सक्राइब कर लेंगे, ठीक है। तो आप किसी भी हमारे वीडियो पे एक लाइक और कमेंट कर दीजिए ताकि आपका चैनल हम ढूंढ सके लाइव खत्म होने के बाद। श्री स्वामी समर्थ। नेटवर्क इशू के कारण थोड़ा सा रुक गया था लाइव। जैसे ही लाइव रुक जाता है सबसे ज़्यादा लोग कम हो जाते हैं, तो कोई दिक्कत नहीं। जो भी हमारे साथ जुड़े हैं thank you so much उनका। और जिन्होंने भी चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो एक बार चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस करें। और हमारे साथ रोज़ इस टाइम पे आप लाइव आ सकते हैं, क्योंकि ये टाइम पे मैं रोज़ लाइव करता हूँ। 10 मिनट अभी रोज़ करता हूँ, लेकिन आप सब बात कर रहे हैं इसलिए रुका हूँ, नहीं तो 10 मिनट में मैं लाइव क्लोज कर देता हूँ, क्योंकि हम सुबह सुबह दर्शन करके ही यहाँ से निकलते हैं। श्री स्वामी समर्थ। जिन्होंने भी लाइक किया है thank you so much, आप सबका चैनल में स्वागत है। और हमने चैनल का नेम चेंज किया है, पहले हैप्पी लाइफ फैमिली ब्लॉग था, अभी हमारा चैनल का नेम AkshayvlogsMH37 है, क्योंकि वो नाम बहुत बड़ा था और वो मतलब शेयर करने में भी पूरा बहुत प्रॉब्लम आ रहा था, और मतलब वो बताने में भी आगे वाले को सर्च करने में भी प्रॉब्लम आ रहा था नाम, इसलिए हमने चैनल का नाम AkshayvlogsMH37 रखा है। केला दादा चॅनल सब आता आत्ताच मी। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ ताई, तुम्ही आमच्या चॅनलवरती व्हिडिओवरती एक कमेंट करा, आम्ही सुद्धा तुमचं चॅनल सबस्क्राईब करू। अभी मोनेटाइज के लाइन में चल रहा है, लेकिन हो गया नहीं है। ज़रूर जल्दी स्वामी, अभी स्वामी के पास तो बताया है, अभी वही देखेंगे सब। हमको कैसा है, कम करते रहो, फल की चिंता मत करो, ठीक है। अच्छे काम करो, उसका फल आपको ज़रूर मिलेगा। जैसा कर्म वैसा फल मिलता ही रहेगा, उसमें कोई बताने वाला कोई चीज़ है नहीं। Thank you so much जो भी हमारे साथ लाइव में जुड़े। अगर आप चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन को प्रेस कर दीजिए, ताकि हमारे ब्लॉग्स, वीडियोस, शॉर्ट्स जो भी है लाइव आपको सबसे पहले नोटिफिकेशन आ जाए, इसलिए आप चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस करें। ओके, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना।
और एक बात है, हम जाने वाले हैं जनवरी मंथ में अक्कलकोट स्वामी के दर्शन के लिए, तो आप सब लोग वो टाइम पे ज़रूर लाइव आना। लाइव तो कम करेंगे लेकिन आपके लिए लाइव करते रहेंगे, क्योंकि ब्लॉग बनाना है हमको, वहाँ पे जाके दर्शन लेने हैं, पंढरपुर, अक्कलकोट, पॉसिबल हो तो फिर वहाँ से कोल्हापुर जाएंगे, जो भी पॉसिबल हो। अभी स्वामी के ऊपर है जो हमको कहाँ कहाँ लेके जाएंगे। श्री स्वामी समर्थ सगळ्यांना जय जय स्वामी समर्थ। सब लोग चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, फटाफट लाइक कर दीजिए। लाइक करने का तो बोलने की ज़रूरत नहीं, जिनको अच्छा वो फटाफट लाइक कर देते हैं। सबका चैनल में स्वागत है लाइव में आपने। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। एक बार कि आपके जो भी सवाल आके बोलिए, आपके सवाल का आंसर जल्दी मिल जाएगा। 24 आवर के अंदर आपके सब थोड़े से कम कम हो जाएंगे, गायब तो नहीं बोल सकते लेकिन कम तो हो ही जाएंगे। अगर विश्वास है तो एक बार करके देखिए ट्राई, क्योंकि विश्वास ही सब मतलब अगर विश्वास ही नहीं करोगे, सिर्फ टेंशन गंवाने के लिए आओगे स्वामी के पास तो वो नहीं होगा ना। चलो हम डील करते हैं, आज हम यहाँ पे आके बताते हैं और फिर टेंशन कम नहीं हुई तो अरे ऐसा नहीं है। विश्वास रखो, हो जाएगा सब। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, ठीक आहे। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ। जे पण आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचं दर्शन रोज घेत राहा। या टाइमला आपण 8:15, 8 वाजता किंवा 8:10ला आपण लाईव्ह रोज घेतो, तर सर्वांनी लाईव्हला येत राहा, लाईव्हमध्ये बोलत राहा। बोलले तर कुठेतरी ओळख होत राहते सर्वांची, जसे आपली Sadhana madam, Tanuja madam, Bhavana madam.
वरती बोलतात. अजून भरपूर जण आहेत त्यांची नावं, पण असे काही लोक आपल्यासोबत बोलतात, चांगलं वाटतंय. सर्वांनी बोल. चला तर मग thank Shri Swami Shri Swami Samarth बोला सगळे. आणि चला बंद करू आपण लाईव्ह. काम करतो, सकाळी सकाळी काम असतात आपल्या मागे खूप, तर त्याच्यामुळे 10 मिनिटं घेतो. पण तुम्ही सगळे आता लाईव्ह माझ्यासोबत, मी जास्त वेळ थांबलो. चला मग भेटूया नंतर मग थोड्या वेळाने. स्वामी.